नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवोदय स्वाध्याय 1.5 इथे अभ्यासणार आहोत. या अगोदरचे संपूर्ण स्वाध्याय आपल्या चॅनलवर आपण अपलोड केलेले आहे, ते तुम्ही पहा. प्रश्न पहिला असा आहे, स्वाध्याय 1.5 मधील 2,02,000 याला अंकात दिल्यास ते पुढील प्रमाणे असेल. 2,02,000, हे 200 नाही येऊ शकत, हे 200 नाही येऊ शकत, हे 20,200, हे चूक, हे पण चूक, 22,000 हे पण चूक, म्हणजे ऑप्शन क्रमांक इथे सी बरोबर आहे. हा प्रश्न 2021 साली विचारलेला होता. प्रश्न दुसरा, 5,43,823 या संख्येतील 3च्या स्थानिक किमतीतील फरक किती? बरं, इथे सॉल्व करूया. हा 3, 3च्या पुढे किती अंक आहेत? 4, 3च्या पुढे 3, 3000 वजा 3 म्हणजे आपल्याला माहिती आहे 2997. ऑप्शन नंबर ए उत्तर आहे. 3000 मधून 3 गेले तर 2997 राहतात. 47,559 या संख्येत 10 सहस्र म्हणजे 10,000 स्थानचा अंक कोणता? पहा, एकक, दशक, शतक, सहस्र, 10 सहस्र म्हणजे कोणता अंक आहे? तर हा 4, ऑप्शन नंबर सी. त्यानंतर पुढचा प्रश्न चौथा प्रश्न पहा, 44,444 या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्र स्थानच्या अंकाची स्थानिक किमतीची बेरीज ही आहे. ठीक आहे, दशक स्थानचा व सहस्र, एकक, दशक, शतक, सहस्र म्हणजे 4000 आणि दशक म्हणजे 40, म्हणजे 4040 उत्तर याचं योग्य आहे. ऑप्शन नंबर बी 4040. त्यानंतर प्रश्न पाचवा, 56,000 इथे घेऊया आपण लिहून, नाही 56 लक्ष, 56 लक्ष, त्यानंतर 84,321 या संख्येतील 8 व 3च्या स्थानिक किमतीतील फरक किती? पहा, 8 1 2 3 4, 1 2 3 4 म्हणजेच 80,000 वजा 3च्या पुढे 2 0 300, यांची जर वजाबाकी केली तर उत्तर ते 79,700, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, 6 नंबरचा, 18,759 या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानिक मूल्य सर्वात अधिक आहे? 1चे. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए. 9, 8 आणि 0 अंकाचा उपयोग करून जेव्हा अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल किती तीन अंकी संख्या बनवता येतील? 9, 8 आणि 0 अंकाचा उपयोग करून जेव्हा अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल किती तीन अंकी संख्या बनवता येतील? तर ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 4. पहा कसे तर उत्तर पहा, एकूण किती अंक आहेत? 1, 2, 3 अंक आहेत बरं, 3 म्हणजे याचाच अर्थ 1 गुणिले 2 गुणिले 3 यांचा गुणाकार केला 6 येतो, पण एक अंक 0 आहे ना, म्हणजे ते सोडून दिला, म्हणजे किती राहिले अंक 2, बे एक बे, म्हणजे 6तून जर 2 वजा केले उत्तर येतंय 4, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 इथं योग्य उत्तर आहे. यानंतर आपण या पाठातील स्वाध्याय शेवटचा म्हणजे 1.6 इथे अभ्यासणार आहोत.